इतकं सुंदर वातावरण झालं आहे ना, बघू शकता. ऑरेंज ऑरेंज एकदम भारी झालेलं आहे. तर आता ना स्वयंपाकाची तयारी तुम्हाला माहिती, सिम्पल स्वयंपाक करणार आहे. काय तर खिचडी असंच टाकून देते आणि शिरा वगैरे करणार आहे. तर तुम्हाला मी जी धान्यात पुडी टाकायची ना त्याचं नाव सांगते. तर मी इथे आता आणलेली आहे. तर धान्यात टाकायची पुडी आहे. त्या किड्यांना, जी किडे जाळं काही आळी लागली असेल ना आपल्या धान्याला, तर तुम्ही जर खूप कीड असेल, खूप सोंडे, ते सोंडे कीड असं ना खूप आहे एखाद्या धान्यामध्ये किंवा गहूमध्ये किंवा डाळीमध्ये, तुम्ही फक्त ही 5 मिनिट टाका. 5 मिनिटांनी बघा सगळे किडे मरून गेलेले असतील. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आज मी ना हा माझा कॉर्सेट होता झुडिओमधून घेतलेला, तो वापरण्यासाठी काढलेला आहे. म्हटलं चला आजपासून वापरायला काढू. बाहेर घालत होती पण म्हटलं चला आता घरात काढू वापरायला, थोडा म्हणजे हे झालेलं आहे तर त्याच्यामुळे. तर चला आता इतक्यात आवरलं, एक्सरसाइज झाली, आंघोळ झाली, मस्त आवरलं ना. आता केस विंचरून घेते. आणि आज ना ऊन पडलेलं आहे, बघू शकता बाहेर. आणि काल ना कपडे इथेच टाकून दिले होते, इतका पाऊस ना त्याच्यामुळे इथेच कपडे ह्या साईडला, तिकडे पाऊस लागतो. तर हे ग्रीन कपडा आहे ना तो मला ना तिकडे लावायचा आहे त्या साईडला, म्हणजे मग पाऊस लागणार नाही, मग तिकडे कपडे बरोबर राहतील. तर असं करायचं आहे. लवकरच ना आमचे बेडरूममधले वॉर्डरोब पण तयार करायचे. तर बघू आता जसं जमेल तसं डिझाईन तुमच्यासोबत मी शेअर करेलच तसं. तर चला आता मी पटापट केस विंचरून घेते. माझ्यासाठी भाकरी करायची आहे आणि मस्त पालक डाळ केली, मेथीची भाजी केली आणि पोळ्या भात असं केलेलं आहे. आणि भाकरी करायची आहे त्याच्या मला त्याच्याबरोबर. कियाराचं जेवण झालं आणि कियारा आणि विहानला आज अभ्यासाला बसवायचं. कियारा आज स्कूलला गेलीच नाही ना, त्याच्यामुळे मग तिच्या मॅमला बोलली की तिचा काय अभ्यास होता तो मला व्हॉट्सअपला करून द्या, पाठवून द्या. तर पाठवलेला आहे, तर ते करून घ्यायचं तिच्याकडून आज, तर ते पण करून घेणार. आणि आज ना मी मला कमेंट आलेली की धान्यामध्ये कोणती पुडी वापरता वगैरे, तर तेच आज मी शेअर करणार आहे की मी धान्यामध्ये कोणती पुडी औषध वापरते जेणेकरून वर्षभर कीड वगैरे लागत नाही. तर ते शेअर करते आज मी तुमच्यासोबत. चला आता पटापट केस विंचरून लावला, इथेच मोबाईल ठेवून दिला आणि शूट करते.
ते केस विंचरून झाले तर हे करून घेते, बो घालून घेते पोनी. तर असं वातावरण खूपच ऊन लागतंय आणि संध्याकाळ झाली का, जशी संध्याकाळ होते ना तसा एकदम म्हणजे ढग भरून येतात आणि पाऊस थोडा थोडा पडतो. तर 4-5 दिवस पाऊस सांगितलेलाच आहे. तर आता तर गरम होते, आता हे लावून घेते मी. चला, विहान ते टॅब, दोघं टॅब घेऊन बसलेले आहे. आ? दोघं टॅब घेऊन बसले, कियारा टॅब घेऊन बसली, विहान.
खरंच बोलतो.
अभ्यासा दोघांनी. हां, तर चला आता मी माझ्यासाठी भाकरी करून घेते आणि मग बोलते. तर ज्वारीचं पीठ एवढंच उरलेलं आहे. आता लवकर ज्वारी घेऊन यावं लागेल आणि दळून आणावं लागेल जेव्हा गहू दळेल तेव्हा. कांदे इथं ठेवलेले आहे. चला आता, आणि नागलीचे पापड संपत पण आले लगेच. तर आता ज्वारीच्या भाकरी करून घेते पटकन. चला.
तर बघू शकता, खूप मोठी भाकर केलेली आहे ज्वारीची पहिल्यांदा. इथे छोटी आहे ही. तर हा खास भाकरीसाठी तवा एकदम हलका, कारण याला हँडल आहे ना म्हणून. इतका जोरात पाऊस आला ना, बघू शकता, इतकी हवा, सगळे कपडे पडून गेले होते. तुम्हाला दाखवते. बघू शकता, इतकी हवा आहे. तर इतका जोरात पाऊस आलेला आहे आणि वादळी पाऊस आहे ना, वादळी पाऊस सांगितलेले 2-3 दिवस महाराष्ट्रामध्ये. तर त्याच्यामुळे ना इतकं म्हणजे वादळ पण आहे सोबत, म्हणजे इतकं वादळ आणि पाऊस आणि एकदम गारवा, म्हणजे गार वारा आहे. तर झाडं सगळे पडून जात होते. तर बघू शकता, इथे पूर्ण पाऊस पडतोय. हे दरवाजे लावून घ्यावं लागतं, नाही इतके वाजतात ना जोरात, त्याच्यामुळे. चला. पडतोय.
तर इथे इतकं गडगडतंय ना, तर इथे कियारासाठी अभ्यास देते मी. तर आता क, तिला क, ख आणि ग, ग का घ अशी तीन लिहायचे. तर आता इथे ना बाकीचा अभ्यास करून घेतला तिच्याकडून, बघू शकता. तर आता तेच तिला देते, नंतर विहानला देईल. विहान, दरवाजा लावून घेतो. तर आता तिला देते. ती बुक आण कियारा, दुसरी बुक आण मला. स्केल सापडत नाही, तर आता याच्याने क.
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 काय लिहायचं आहे आपल्याला? कबूतर.
कबूतर.
आता हे कियाराला लिहायला लावते मी सगळं. चला, हे बघू शकता, कियारा मस्त अभ्यास करते. तुम्हाला जाऊन दाखवते. बघू शकता, आता क काढते. क, कबूतर. हा, बरोबर, छान काढलं कियाराने. चला, करून घ्या पटापट होमवर्क. क, कबूतर. क से कियारा, <laughs> क से कबूतर. बरोबर, घे करून. तर इथे मस्त माझ्यासाठी ना गुळाचा चहा ठेवलेला आहे आणि विहान त्यांचा अभ्यास झाला, कियाराचं थोडंसं बाकी, ते कंप्लीट करून घेऊ आणि थोडंसं आराम करत होती. इतका जोराचा पाऊस आला नंतर, तर खूपच जोराचा पाऊस आला होता. तर आता स्वयंपाकाचं भूकच नाही, बघत आता काय करायचं. मस्त घरचं तूप केलेलं आहे आपलं अमूलच्या दुधाच्या साईपासून. तर बघू शकता, एवढं दोन बरण्या भरलेल्या आहे, बघू शकता. तर एवढं तूप आहे, म्हटलं चला तूप आहे तर आज मस्त ना काहीतरी शिरा वगैरे, गुळाचा शिरा वगैरे असं काहीतरी करू. आणि विहान त्यांना वेगळं काहीतरी वरण भात असं टाकून देईल किंवा खिचडी टाकून देईल. असं सिम्पल जेवण करणार आहे. तर तेच. आणि थोड्या वेळाने ना मी धान्यात जी पुडी टाकते ना, त्याची पण मी दाखवणार, त्याचं नाव काय आहे, काय सगळं माहिती देणार आणि कशी वापरायची ते सुद्धा सांगणार थोड्या वेळाने. तर चला, आता चहा वगैरे पिऊन घेते आणि मग बोलते तुमच्याशी. आता बघू शकता कसं झालं, एकदम येलो येलो झालेलं आहे. बघू शकता ढग वरती कसे आलेले आहे. खूप छान असं वातावरण झालेलं आहे, एकदम फ्रेश वाटतंय. पाऊस पडला, बघू शकता पाणी कसं साचलेलं आहे असं.
तर इथे सगळं आवरून दिलं, बघू शकता. आणि अशी हवा आहे, खूप दमगार हवा आहे. आणि आपल्याला मॉन्स्टेराला मस्त छान इथे पानं फुटले नवीन. इथे बघू शकता किती छान नवीन ह्या नवीन कुंडीमध्ये लावल्यापासून. आणि इथे पण खाली पण एक पानं आलं, मस्त छान कवळे कवळे पानं आलेले आहे. एकदम मस्त वाटतं ना. थोडंसं इथे बसते आणि बघू शकता बाहेरचं वातावरण किती सुंदर झालेलं आहे. इथं बसली आणि मस्त पानं ना, मॉन्स्टेराला पानं खूप छान आलेले आहे मोठ्या कुंडीत लावल्यापासून. तेव्हा छोट्या कुंडीत होतं तर पानच म्हणजे यायचे नुसते प्लेन प्लेन यायचे, त्याच्यामध्ये डिझाईन अशी यायची नाही. पण जेव्हापासून मोठ्या कुंडीत लावलं ना तेव्हापासून झाड खूप छान मस्त पानं यायला लागले आणि त्या पानांमुळे शोभा येते मॉन्स्टेरा प्लांटला. तर अजून मी आता ह्या पावसाळ्यामध्ये एक वेगळं मॉन्स्टेरा प्लांट आणणार आहे. तर ते थोडंसं महाग भेटतं, म्हणजे 800-900 रुपयाला भेटतं ते, पण खूप छान वाटतं. इंडोर प्लांट आहे, जास्त उन्हाची गरज नसते त्याला, एकदम थोडंसं. तर म्हटलं बाहेरच इथे याच्या शेजारी इथे ना स्टूल ठेवून मस्त कुंडीमध्ये, अशाच मोठ्या कुंडीमध्ये लावून देणार. कारण मला तसे ना अशी पानांचे झाड खूप आवडतात, जे पानं एकदम सुंदर असतात ना दिसायला. आता एक आहे हे इथले बघू शकता, हे ते पण वेली मॉन्स्टेरा आहे हे या साईडचं. तर ते सुद्धा इतकं सुंदर दिसतं ना. तर मी ते खूप मोठं भरलं होतं, मी कटिंग करून, आणि त्याची कटिंग पण लागतं, याची पण कटिंग लागते मॉन्स्टेराची. तर मग ते कट करून छान हे केलं, तर आता मस्त ग्रीन ग्रीन झालेलं आहे छानपैकी. पानांची झाडं मला खूप आवडतात. जसं हे झालं आपलं काय म्हणता स्नेक प्लांट, तिथे आहे, इथे आहे. नंतर मग आपलं हे मोठे झाड तुम्हाला माहिती आहे, माझे फॉक्सटेल पाम, ते पानांचेच आहे. त्याच्यानंतर हे फॉक्सटेल, ते पण पानाचंच आहे, ते खूप छान दिसतात. नंतर ते मागचं मोठं फिडल फिडल काहीतरी फिगचं आहे, तर ते पण शोचच आहे इंडोर प्लांट. त्याची पानं पुसले ना ते इतकी सुंदर दिसतं. आता एक दिवस मी त्याची पानं पूर्ण पुसून काढेल. तर भारी वाटतं इथे बाहेर बसून.
तर आता इथे थोडा वेळ बसते आणि मग स्वयंपाकाचं पण बघते काय करायचं. छान वातावरण झालं. खिडकीमध्ये दिसत असेल तुम्हाला, सगळं ऑरेंज ऑरेंज झालेलं आहे, बघू शकता, एकदम भारी झालेलं आहे. आणि ना तिथे पक्षी राहतात आमच्या, ते घर बनवलेलं आहे ना, तर तिथे मी बसली होती बाहेर, तर वाट बघत होते कधी जाते कधी जाते, तर आता तिथे आहे. थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते मध्ये घुसतात कसे. इतकं सुंदर वातावरण झालेलं आहे ना, बघू शकता, ऑरेंज ऑरेंज एकदम भारी झालेलं आहे. काय छान क्लायमेट आहे ना, वाव, भारी झालं एकदम. मग थोडंसं बाहेर जाऊन दाखवते. तो पक्षी आहे ना तिथे बसलेला, तो त्याला यायचं आहे. बघू शकता माझ्या चेहऱ्यावर सुद्धा ऑरेंज ऑरेंज दिसत असेल तुम्हाला, इतकं लाईट असं पडतोय ना लख्ख. किती सुंदर वातावरण म्हटलं त्याला तुमच्यासोबत शेअर करू. बघू शकता किती छान झालेलं आहे, बघू शकता इथे पण साईडला. वाव, चला आता मध्ये जाते, ते पक्षी येत आहे आणि असं सुंदर वातावरण म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करू. इतकं सुंदर झालेलं आहे. तर तिथेच बसते बाहेर इथे आणि ते पक्षी तुम्हाला दाखवते. तर आता ना स्वयंपाकाची तयारी तुम्हाला माहिती, सिम्पल स्वयंपाक करणार आहे, काय तर खिचडी असंच टाकून देते आणि शिरा वगैरे करणार आहे. तर तुम्हाला मी जी धान्यात पुडी टाकायची ना त्याचं नाव सांगते. तर मी इथे आता आणलेली आहे. तर धान्यात टाकायची पुडी आहे सेल्फॉस, बघू शकता ही सेल्फॉस, तर ही आहे आणि ही आपल्याला मिळते 45 रुपयाला, 50 रुपये किंमत असते पण 45ला भेटते. आणि ती कोणत्या पण मेडिकल शॉपमध्ये भेटते किंवा मग आपण मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये जे दुकान असतात ना, बियाण्याचे बियाणे वगैरे भेटतात, खत भेटतात, त्या ठिकाणी तुम्हाला ही पुडी भेटून जाईल. तिथे फक्त जाऊन सांगायचं की धान्यात टाकायची पुडी द्या, तर मग ते देतात, सेल्फॉस काढून ही देतात. गोळ्या पण असतात वगैरे, पण ते गोळ्या कसं धोकेदायक असतात. कधी आपण गहू निवडता निवडता नाही दिसली गोळी आपल्याला तर मग ती कशी दळली जाते, किंवा कोणते तांदूळ भात घेताना काही म्हणजे नाही दिसला तर मग, आणि मुलं पण मुलांना दिसली तर पटकन ते तोंडात घालतात, त्याच्यामुळे ते गोळ्या वगैरे अवॉइडच करायचं. इंजेक्शन पण कसं कधी फुटून जातं मध्ये, तर ते सुद्धा अवॉइड करायचं. आणि जास्तीत जास्त याने फरक पडतो. ह्या पुडीने खूप सोपी आहे. त्याच्यामध्ये अजून एक पुडी आहे, ती कागदी पुडी आहे, त्याच्याने पूर्ण वास येतो त्या म्हणजे त्या किड्यांना, जी किडे जाळं काही आळी लागली असेल ना आपल्या धान्याला, तर तुम्ही जर खूप कीड असेल, खूप सोंडे, ते सोंडे कीड असतात ना खूप आहे एखाद्या धान्यामध्ये किंवा गहूमध्ये किंवा डाळीमध्ये, तुम्ही फक्त ही 5 मिनिट टाका, 5 मिनिटांनी बघा सगळे किडे मरून गेलेले असतील. तर असा उपयोग होतो ह्या पुडीचा. आणि वर्षभर तुम्ही ना एकच पुडी टाकली तरी चालतं. माझे तर वर्षभर ती 2 पुड्या तेवढ्याच होत्या, तरी गहू माझे आतापर्यंत एकदम चांगले होते. तर आता पण मी गहू भरताना टाकलेले आहे ह्या सेल्फोस पुड्या, एक एकच टाकलेल्या आहे. अजून मग 5-6 महिन्यांनी मी अजून त्या एक अजून टाकून देईल त्याच्यामध्ये एक एक 2 पुड्या.
तर मी 4 पुड्या आणल्या होत्या, मी तांदळामध्ये पण ठेवते. नंतर डाळी, तर डाळी माझ्या ह्याच्यातच असतात फ्रीजमध्ये, तर त्याला लागायची काही म्हणजे त्यात ठेवायची काही गरजच येत नाही. आणि त्याच्यानंतर मी गव्हामध्ये ठेवते, तांदळामध्ये ठेवते, बाकी बाजरी, नागलीमध्ये ठेवायची गरज नाही, बाजरीमध्ये, ज्वारीमध्ये ठेवू शकतो आपण. तर खूप उपयोगी आहे. फक्त सिंपल नाही पुडी अशी असते, फक्त त्याचे कोपरेच फोडून घ्यायचे, मधली पुडी फोडता कामा नये कारण त्याच्यात पावडर असते ती. आणि तर मग हे कोपरे फोडून तुम्ही इझी ठेवू शकता त्याच्यामध्ये आणि पटकन किडे वगैरे सगळे मरून जातात किंवा कीड लागत नाही, काहीच होत नाही. तर असं आहे. तर तेच ह्या पुडीबद्दल मला सांगायचं होतं. आणि त्याचं नाव आहे सेलफॉस, 10 ग्रॅमची भेटते ही पुडी. नंतर काय म्हणता, आणि ही काय 5-6 महिने त्याच्यानंतर त्याचं पावर कमी होऊन जाते, त्याच्यानंतर तुम्ही बदलू शकता, दुसरी पुडी टाकू शकता. तर असं मला कमेंट आलेल्या की म्हटलं चला आज दाखवून देऊ तुम्हाला ही पुडी कोणती आहे, औषध कोणते आहे धान्यात टाकायचे. तर ही आहे अशी पुडी भेटते, बघू शकता, सेलफॉस. तर तेच आता स्वयंपाक करायचे. आणि मी ना संपली ना पुडी तर काय करते, आपलं कसं याला कॉक्रोच वगैरे काही असले ना तर म्हणजे लागत नाही, कॉक्रोच नाही, मुंग्या नाही, काही नाही. मुंग्या वगैरे आता कसं होणार खूप मुंग्या वगैरे, तर मी सिंपल नाही पुडी तुम्हाला दाखवते. सिंपल मी याच्या मागे इथे ठेवून देते कोपऱ्याला, अशी मुलांना दिसणार नाही अशी ठेवून देते ड्रावरच्या तिथे. संपली ना म्हणजे 6 महिन्यांनी आपली पावर संपली बघा पुडीची, तर मी ती पुडी काढून अशी ठेवून देते इथे. आणि बस मुंग्या वगैरे असं काहीच लागत नाही, तर ते पण आहे उपयोग त्याचा. तर असं चला आता मी पटापट स्वयंपाक करून घेते. आणि इथे भाकरी पण आहे, पोळ्या तर संपल्या, पीठ आहे, बघते आता काय करायचं. चला तर इतका जोरात पाऊस आलेला आहे, दिसत नसेल तुम्हाला. आणि लाईट पण गेली, बघू शकता. मध्ये ना मेणबत्ती लावली, इथे बाहेर टेबलवर मेणबत्ती लावून बसलोय. जेवण झालं, मी शिरा खाल्ला होता फक्त आणि थोडी खिचडी केली ती. विहान जेवतो इथे, इथे विहान आहे, दिसत असेल का नाही काय माहिती.
मला असं वाटतं
इथे पियाला आहे.
आता दिसतोय हे बघ.
दिसतो ना?
हा दिसतो दिसतो.
तर लाईट गेली, मग बाहेर बसलो थोडंसं. पाऊस मस्त चालू आहे, म्हणजे असं कमी चालू आहे पण मग चालू आहे, दिसत नसेल तुम्हाला. तर इथे मेणबत्ती लावली त्याच्यामुळे थोडासा उजेड आहे. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते, कारण आता अंधार आहे, पुढचं काही तुम्हाला दाखवता येणार, कधी लाईट येईल कधी नाही. तर डिशवॉशरला भांडे लावून ठेवले, आता लाईट आली की मग जेव्हा लावून देईल किंवा मग सकाळी लावेल. लाईट अजून आता 10-15 मिनिट झाले लाईट नाही आलेली आहे. तर डिशवॉशरला मी भांडे लावून पण दिले. तर असा होता माझा पूर्ण ब्लॉग. किचन वगैरे आवरलं, सगळं आवरलं, मेणबत्ती लावून दिलेली आहे. आणि बरं झालं मेणबत्ती आणून ठेवली होती मी 5-6. आणि लाईट पण आहे आमच्याकडे चार्जिंगच्या, पण त्यांना कुठे गेल्या काय कळत नाही, कारण लाईट जातच नव्हती.
मी आणले
कोणतं?
कॅन्डल.
कॅन्डल नाही रे, चार्जिंगचं लाईट. चार्जर. तर त्या लाईट पण होत्या, पण कुठे गेले? कारण लाईट कधी जातच नव्हती, आता सध्या लाईट जाते नुसती. त्या एरियामध्ये आहे लाईट, तुम्हाला दिसत असेल तिकडे, तिकडच्या एरियात आहे आणि आमच्या एरियात गेलेली आहे. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर, आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करा.
तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची bye bye.
काळजी घ्या. Bye